जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तहसील कार्यालय येथे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यातील सर्व सरपंचांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यतः पाटबंधारे विभागासंदर्भात जामनेर तालुक्यात दोन हजार वीस शेततळे आणि घरकुल योजनेसंदर्भात मार्गदर्शन, उद्भवणाऱ्या अडचणी, शंका कुशंका आणि त्यावरील उपाययोजनांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी शेततळे योजनेअंतर्गत अंमलबजावणीची सद्यस्थिती आणि भविष्यातील उपाययोजनांबाबत मार्गदर्शन केले. त्यांनी उपस्थित सरपंचांसोबत संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर संबंधित विभागांनी तात्काळ कार्यवाही करावी असे निर्देश दिले. यासोबतच इतर शासकीय योजनांच्या अंमलबजावणीविषयी जिल्हाधिकारी यांनी माहिती दिली. माध्यमांशी बोलताना त्यांनी शेततळे योजनेसंदर्भातील अडचणी सोडवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे आणि योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जातील या संदर्भातील माहिती दिली. या बैठकीत तहसीलदार नानासाहेब आगळे, तहसील कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी, पंचायत समितीचे अधिकारी, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, महावितरणाचे अधिकारी, भूमी अभिलेखचे अधिकारी, त्याचबरोबर जामनेर तालुक्यातील सर्व सरपंच उपस्थित होते.
सर, आज आपल्या अध्यक्षतेखाली सरपंचाची बैठक पार पडली आहे. नेमके कोणकोणत्या विषयावरती चर्चा झाली आणि काय त्यामधनं मार्ग निघालेला आहे?
अ, आपल्याकडे दोन विषयाबद्दल आज सरपंच जो आपले अ, जो इरिगेशन संबंधित जो अ, पाटबंधारे विभागाशी संबंधित ज्या जामनेर तालुक्यामध्ये जो विष विषय आहे त्याच्यामध्ये जो आपले शेततळे दोन हजार वीस शेततळे जो आपल्याला तयार करायचे त्याच्या संदर्भात सरपंचांची विस्तृत चर्चा झाली. ऑलमोस्ट दोन अडीच तास चर्चा झाली आणि हा चर्चेमध्ये अ, या गोष्टी लक्षात आला की आपल्याला काही अडचण येत आहे, लोकांच्या मनात जो शंका आहे त्याच्यामुळे प्रकल्प अ, पूर्ण करायला जो अडचण येत आहे त्याबद्दल विस्तृत चर्चा झाली. हा सर्व प्रश्न कसा सोडवता येईल सरपंच महोदयांना आणि सर अ, त्या भागाचे ग्रामविकास अधिकारी असेल, त्या भागाचे अ, ग्राम महसूल अधिकारी असेल, तलाठी असेल, त्याला आपण त्या संदर्भामध्ये सूचना दिलेली आहे आणि त्या प्रश्न सोडवण्यासाठी सगळेजण आश्वासित केलेलं आहे की ते प्रश्न शेतकऱ्यांच्या सोडवणार आहे. शेतकरीमध्ये एक सहकारची भूमिका तयार करणार आहे आणि लवकरात लवकर या प्रकल्प कसा पूर्ण करता येईल त्या गोष्टीबद्दल लक्ष देणार आहे. आदरणीय Girishmahajan साहेबांनी जो एक पथदर्शी प्रकल्प या जामनेर तालुक्याला आणलेली आहे त्याला योग्य रीती आणि यशस्वीपणे दर्जेदार रीती कसा वेळेवर आणि लवकर पूर्ण कसा करता येईल त्याच्याबद्दल नियोजन करण्यात येत आहे. दुसरा जो एक महत्त्वपूर्ण विषय आज चर्चेत आला ते होता पुनर्वसनच्या संदर्भात. त्याच्यामध्ये जो सहा गाव जो आहे जो आधीपासून पुनर्वसित आहे परंतु त्यांच्या सीमांकनचा विषय असेल, नागरी सुविधाचा विषय असेल, त्या कसं पूर्ण करायचं, त्याच्यामध्ये असं ठरलं आहे की आपलं जो स्वामित्व योजना आहे भारत सरकारच्या त्या माध्यमातून त्याच्या आपण पूर्ण म्हणजे मोजणी करून त्याचे प्लॉट कोणाकडे किती क्षेत्र आहे ते आजची सद्यस्थितीचे आपण एक नियोजन करणार आहे. त्याच्यानंतर शासनाकडे जो सलोखा योजना आहे त्याच्यामध्ये आपण शासनाकडे प्रस्ताव पाठवून त्याची मान्यता घेऊन ते सगळे आपण योग्य रीती पुनर्वसनचे काम पूर्ण करणार आहे. दुसरा जो विषय होता त्याच्याशी संबंधित की काही लोकांना आपल्याला जो नागरी सुविधा त्या ठिकाणी द्यायची आहे त्याच्यामध्ये इरिगेशन विभाग जिल्हा परिषदला निधी वर्ग करतील आणि निधी वर्ग केल्यानंतर त्या जिल्हा परिषदला पूर्ण गाव ताब्यात देतील आणि त्याच्यानंतर पुढचा विकास जो आहे ते जिल्हा परिषदच्या माध्यमातून या पाटबंधारे विभागाने दिलेल्या निधीच्या माध्यमातून आणि डी पी डी सी असेल, पंचवीस पंधरा असेल यासारख्या योजनाच्या मा माध्यमातून सतत रीती त्या ठिकाणी विकासात्मक काम करता येणार आहे. त्याच्यानंतर एक महसुली गट नंबरवर एक काय घर बसलेले आहे त्याला एकूण निन्यानवे वर्षाचा करार आहे, तर त्याच्या गावठाण विस्तारीकरणचा प्रस्ताव पण करण्याचा या ठिकाणी ठरलेला आहे. आणि शेवटी गंगापुरी गावाची एक चर्चा करण्यात आली, त्या ठिकाणी घरकुल मोठ्या प्रमाणात मंजूर आहे, तर त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी त्याला पुनर्वसित होण्याची इच्छा आहे त्या त्यांचा प्रश्न दोन हजार आठ पासून आहे, तर ज्या ठिकाणी त्याला पुनर्वसित होण्याची इच्छा आहे त्या ठिकाणी घरकुल बांधावा. त्याच्या बाजूला एक आश्रमशाळा मंजूर झालेला आहे, त्याच्या भूमिपूजन पण झालेलं आहे, त्या ठिकाणी आश्रमशाळा आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून बांधण्यात यावं. त्या गट नंबरमध्ये एक स्मशानभूमी पण मंजूर करून देण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात यावं असा एक पाठवलेला आहे. आता राहिला प्रश्न जो उर्वरित साधारणतः तीनशे घराचा प्रश्न राहणार आहे, तो त्या घरामध्ये दोन विभागाच्या माध्यमातून तपासणी आणि तांत्रिक अहवाल मागवण्याचं काम करणार आहे. त्याच्यामध्ये जो जी एस डी एचा विभाग आहे आणि दुसरा विभाग आहे महापारेषणचा विभाग, आणि त्याच्यामध्ये अगर कुठल्याही प्रकारच्या अडचण या धोका आपल्याला लक्षात आला तर त्याच्यामध्ये ते पाटबंधारे विभागाचे पुनर्वसनचे नि निकष आणि नियमानुसार ते बसत नाही आहे, तर त्याला आपत्ती व्यवस्थापनमध्ये आपण प्रस्ताव शासन दरबारी पाठवणार आहे आणि तिथे अगर शासनाने मंजुरी दिलं तर त्याच्या जो पुनर्वसनचं काम आहे ते पुढच्या म्हणजे आपत्ती व्यवस्थापनच्या विभागाच्या माध्यमातून होणार आहे, परंतु त्याच्यासाठी आपल्याला प्रस्ताव पाठवायचा आणि आत्ता ज्या लोकांना घरकुल मंजूर होत आहे त्या लोकांना तिथे पाठवण्यात येणार आहे. आणि घरकुलसोबत जलजीवन मिशनचा वाढीव प्रस्ताव असेल, विद्युत कनेक्शनचा विषय असेल, या सगळे D P D C Jaljeevan mission सारख्या योजनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळे जनसुविधा नागरिक सुविधा देण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, आता काही घरकुल मंजूर झालेलं आहे पण परंतु काही लोकांकडे जागा अवेलेबल नाही, मग त्यांचं कसं?
ज्या प्रस्ताव आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय मुख्य कार्यकारी अधिकारीपर्यंत आले होते शंभर टक्के मंजूर करण्यात आले. आज नवीन त्यांनी एकतीस घरकुलचा प्रस्ताव दिलेला आहे, त्या प्रस्तावाच्या तहसीलदार महोदयाच्या माध्यमातून तपासणी करून, Bhumiabhilekhच्या माध्यमातून मोजणी करून त्या सगळे प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाला जसा आला तसा आपण मंजुरी देणार.
सर, काही वर्षांपूर्वी इंदिरा गांधी योजनेतून काही लोकांना घरकुला अशाच जागा मंजूर झालेल्या होत्या, परंतु आज रोजी त्या जागेत ते किंवा त्यांचे वारसदार कोणीच राहत नाही. मग अशा जागा आपण वापरात घेऊ शकतो का?
हा, बिलकुल घेऊ शकतो. त्याला ग्रामपंचायतला बखळ जागा म्हणून घोषित करायचं आणि ग्रामपंचायतने बखळ जागा घोषित केलं की त्या जागेला पुनर् त्याचं जो पुनर्वाटप आहे ते मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय करू शकतो.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.